नको नको, टाइम झाला. माझी नम्र विनंती आहे आपल्या सर्व सहकाऱ्यांना, दहिकाला पथकांना, शिवसाईला आपल्याला सर्व पद्धतीने बॅकअप द्यायचं आहे. उपनगरातलं मुंबईतलं सर्वात मोठं दहिकाला पथक आज आपल्याकडे या ठिकाणी सलामी देणार आहे. त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी सर्व दहिकाला पथकांनी त्यांना आपल्याला सपोर्ट करायचं आहे. शिवसाई गोविंदा पथक उपनगरातलं आणि मुंबईतलं सर्वात नावाजलेलं दहिकाला पथक आणि ते सुद्धा आमच्या मागाठाणे मतदारसंघातलं आहे. 8 थराचं मनोरम शिवसाई यांनी पुन्हा एकदा दणकावून दिलेला आहे. आणि गोविंदा पथकाला मी संपूर्ण टीमचा त्यांचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. उत्कृष्ट पद्धतीने कडक असे 8 थर हे लावलेले आहेत. डीजे, एक जोरदार मराठी गाणं झालं पाहिजे आपल्या या मराठमोळ्या पोरांसाठी. श्याम प्रसादजी, श्री साई
श्यामप्रसादजी मंचावर या.
6 थर ची सलामी या ठिकाणी दिलेली आहे श्री ओम साई यांनी. विघ्नहर्ता सुद्धा तयारीत आहेत.
शॉल आणि पुष्पगुच्छ घ्यायचा आहे. शॉल आणि पुष्पगुच्छ घ्या.
जय हिंद, जय हिंद मित्रमंडळ, जय हिंद दहिकाला पथक, तुम्ही सुद्धा थर लावायला सुरुवात करायची आहे.
शॉल आणि पुष्पगुच्छ घेऊन या. शॉल आणि पुष्पगुच्छ घ्या. मी राजप्रकाश सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी सचिन डोंगरे शॉल आणि पुष्पगुच्छ,
मी माझे मित्र सचिन डोंगरे, जे आज अनेक बॉडी बिल्डर्सना या ठिकाणी मदत करत असतात आणि भाईंदरमध्ये समाजसेवा करून स्वतःचं एक नाव या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. सँडविचवाल्यापासून ते आज एक उद्योजक म्हणून त्यांची आज भाईंदर मीरा भाईंदरमध्ये ओळख आहे. असे माझे परममित्र सचिन भाई यांचा मी स्वतः या ठिकाणी शॉल देऊन त्यांचं स्वागत करतोय.
राजप्रकाश सुर्वे, सचिन डोंगरेजी उद्योजक समाजसेवक यांचं या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतायत सचिन डोंगरेजी. सचिनजी खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much.
Thank you Sachin भाई. 7 थराचा शिवतांडव यांनी 6 थर घेऊन या ठिकाणी सलामी दिलेली आहे.
1 2 3 4 5 6.
आणि इथे आपले IBNचे वंजाराजी यांना विनंती करतो पुढे यायचं आहे. ओम श्री ओम साई यांना पारितोषिक IBNचे रिपोर्टर आमचे Vanjara, news 18 Lokmat, sorry news 18 लोकमतचे आमचे आपल्याला आपण या आमच्या ओम साई पथकाला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
चला धन्यवाद.
Thank you Om Sai, धन्यवाद.
श्री ओम साई.
जय महाराष्ट्र न्यूजचे आपले या ठिकाणी मनोज दादा उपस्थित आहे. मनोज दादाच्या हस्ते सुद्धा आपण रोख पारितोषिक देणार आहोत. विघ्नहर्ताचा सुद्धा या ठिकाणी 7 थराचा ट्राय.
7 थर.
विघ्नहर्ताने सुद्धा 7 थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे आमचे शिवतांडव दहिकाला पथक यांना जय महाराष्ट्र न्यूज चॅनल तर्फे रोख पारितोषिक देण्यात येणार आहे.
सुनील
7 थर सुनील म्हात्रेला विनंती करतो. मनोज दादा, मनोज दादा दयाकर, जय महाराष्ट्र न्यूजचे, त्यांच्या हस्ते आपण 7 थर या ठिकाणी शिवतांडव दादा तुझ्या हस्ते आपण या ठिकाणी प्राईज द्यायचं आहे. जय महाराष्ट्र न्यूज चॅनल कडून शिवतांडवला पारितोषिक देण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सामचे गणेश भाऊ यांना विनंती करतो, झी न्यूजचे गणेश भाऊ, गणेश भाई आपण पुढे यायचंय. सामचे सुद्धा आमचे
संभाजी क्रीडा मंडळ आत यायचे सगळ्यांनी.
गणेश दादा प्लीज आपण पुढे यायचं आहे.
संभाजी क्रीडा मंडळ.
आपल्या हस्ते जय साईनाथ मंडळाला 7 थर लावलेले आहेत, त्यांना आपण रोख पारितोषिक इथे द्यायचं आहे. श्याम सर, एक सेकंड साईडला. धन्यवाद. 7 थर जय पथकाने वॉर्ड क्रमांक 3 चे आमचे केतकी पाड्याचे मर्द मावळे आज हार्नेसमुळे अनेक टळलेले आहेत, ऍक्सिडेंट या ठिकाणी टळलेले आहेत. विघ्नहर्ताला.